नमस्कार, मी श्रद्धा शिवणकर, महाराष्ट्र मीडियाच्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, आगळ्या वेगळ्या कार्यक्रम म्हणजे काय तर रांगोळी स्पर्धा. आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं असेल की रांगोळी स्पर्धेमध्ये काय आगळं वेगळं आहे. प्रेक्षक हो, आपल्यासाठी महाराष्ट्र मीडिया एक अशी रांगोळी स्पर्धा घेऊन आलेली आहे जी प्रत्येक ग्रामीण भागामधली अशी स्त्री जिला रांगोळी काढता येते, जिच्यामध्ये काही कलागुण आहे, ती त्याचं सादरीकरण अख्ख्या जगापुढे करणार आहे. आणि अशी संधी आतापर्यंत क्वचितच आपण स्त्रियांना दिलेली आहे आणि यासाठीच आपण आज आलेलो आहे वीरगाव इथे. आता वीरगावमधली अशी एक स्त्री आपल्याशी जोडलेली आहे जिला रांगोळी काढण्याची आवड आहे. तर जास्त वेळ न गमावता आपण तिच्याशी भेट घेऊ आणि बोलूया, तिच्याशी काहीतरी चर्चा करूया. आपल्यासोबत जी स्पर्धक भेटलेली आहे तिच्याशी आपण आता गप्पा करूया. नमस्कार ताई, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. मनीषा नामदेव बरबटे.
आपण हाऊसवाईफ म्हणजे घरीच राहता की आणखी कुठे ड्युटी वगैरे काही करता?
नाही नाही, मी घरीच असते.
आणि तुमचं कुटुंब काय आहे?
माझ्या कुटुंबात दोन मुलं आहेत, सासू आहे, सासरे सासरे आहेत आणि माझे मिस्टर आहेत.
अच्छा, आणि मला एक सांगा की आम्ही महाराष्ट्र मीडियातर्फे आलेले रांगोळी स्पर्धा आहे, तर तुमच्यामध्ये काय उत्सुकता झालेली आहे?
आम्हाला खूप आनंद झाला की आमच्या गावामध्ये आज कोणीतरी येणार आहे आणि आम्ही टी व्हीवर दिसणार आहोत, आमच्या रांगोळ्या कोणीतरी पाहणार आहे, याची उत्सुकता आम्हाला होती.
बरोबर, कारण की अशी संधी सहसा म्हणजे आपल्याला मिळत नाही आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये असे काही लोक आहेत ज्या शहरामध्ये तर प्रत्येकांचा विकास होतच असतो, पण ग्रामीणमध्येही असे आहे, जरी इथला सगळा परिसर आपण बघू शकता इतका विकसित वाटतोय, पर तरी पण स्त्रियांना अजूनही बाहेर जाऊन आपलं जे कलागुण आहे त्याचं सादरीकरण करण्याची संधी अजूनही मिळालेली नाही आहे. याबद्दल आपलं काय मत?
म्हणजे कसं आहे की आमच्या गावापासनं ना शहर खूप दूर आहे. आमच्या गावामध्ये खूप गुणवंत अशा बाया आहेत ज्यांना सगळं येतं. काही तर इतक्या शिकलेल्या आहेत की क्लासेस घेऊ शकतात, सगळं घेऊ शकतात, पण आमच्या गावापासून त्यांना तिथपर्यंत जाणं शक्य होत नाही. आणि त्याच्यामुळे काय आहे की आम्ही इथल्या इथेच आमचं गुणांचं प्रदर्शन करत असतो, एकमेकींना दाखवत असतो. आम्हाला तिथपर्यंत जाऊन आपले गुण दाखवणं किंवा रांगोळ्या काढणं, टी व्हीवर दाखवणं हे शक्य होत नाही.
बरं, मला सांगा तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे, पण शिक्षणानुसार जी परिस्थिती किंवा जे वातावरण पाहिजे तसं आम्हाला इथे मिळालेलं नाही. कारण शहर इथून खूप दूर असल्यामुळे आम्ही ते काहीच करू शकत नाही जे आम्हाला करावंसं वाटतं. त्यामुळे आम्ही इथल्या इथेच आपलं काहीतरी करत असतो. ड्रेस डिझायनिंग करतो, को कोणी कोणत्या बाया ड्रेस डिझायनिंग करतात, कोणी ब्लाऊज शिवतात, कोणी घरगुती काही कलाकुसरीच्या वस्तू तयार करतात. म्हणजे सगळं येते सगळ्यांना, पण आम्ही त्याचं प्रदर्शन बा गा गावाच्या बाहेर कुठे करू शकत नाही, कारण आमच्यापासून शहर खूप दूर आहे.
मला हे सांगा ताई की आजकाल कसं ना स्त्रियांबद्दल कसं घरच्यांचा सपोर्ट नसतो किंवा काही म्हटलं जाते की नाही आजकालच्या स्त्रियाला मागे सोडलं जाते, तर याबाबतीत तुमच्या घरची परिस्थिती काय आहे? म्हणजे तुमच्या घरचे लोक तुम्हाला तेवढा प्रोत्साहन देतात का की नकार आहे तुम्हाला सुद्धा?
नकार म्हणून म्हणता येणार नाही, आम्हाला तसा विरोध नाही की तुम्ही हे करू नका किंवा तुम्ही बाहेर जाऊ नका किंवा आपल्या कन कलांचं प्रदर्शन करू नका. पण आम्ही त्या गोष्टी करायला एवढ्या दूर जाऊ शकत नाही आणि आमच्या घरच्या लोकांचा आम्हाला काहीच विरोध नाही आहे, त्यांच्याकडून आम्ही फ्री आहो, पण आम्ही त्या गोष्टी बाहेर जाऊन नाही करू शकत. आम्ही इथल्या इथेच आपलं काहीतरी करतो. घरातून आम्हाला विरोध नाही आहे, घरातून आम्हाला सहायताच मिळते की तुम्ही करा, आम्हाला सपोर्ट दिला जातो, पण आम्ही ते करू शकत नाही, कारण आम्ही गावाच्या बाहेर जाऊन एवढ्या दूर शहरामध्ये जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आणि आम्हाला सोयही नाही आहे इथून जायला. आणि घरातून जरी आम्हाला एवढ्या सुविधा मिळाल्या तरी आम्ही आमचं कलांचं प्रदर्शन करू शकत नाही.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं की आपल्यासोबत ज्या जुळलेल्या आहेत त्यांच्या घरची परिस्थिती इतकी चांगली आहे, पण आपल्या सरकारतर्फे ज्या सोयीसुविधा यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातात ह्या यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. म्हणजे अजूनही इतकी दयनीय परिस्थिती गावातली आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये इतकं काही म्हणजे गुण, कौशल्य, कला सगळं आहे, पण ते जगापुढे आणण्याची संधी मिळत नाही. शहरामधल्या स्त्रिया इतक्या तरी सु म्हणजे शहरामध्ये आजकाल इतक्या तरी स्त्रिया सुसज्ज झालेल्या आहेत की त्यांना असं वाटते की नाही आपण केलं पाहिजे, त्या क्लासेस लावतात, बाहेरगावी जातात, पण गावामधल्यांचं काय, हा एक प्रश्न अजूनही आपल्यासमोर अजूनही आहेच. तर असो, आपण रांगोळीच्या माध्यमातून, आणि रांगोळी ही एक अशी वस्तू आपण आपल्या कार्यक्रम असा सादर करतोय, कारण रांगोळी म्हणजे पहिले पाहुण्यांचं स्वागत करणारी अंगणातली एक सुंदर अशी वस्तू. तर त्याच्यानुसार आपण त्याच्यापासून सुरुवात करतोय महाराष्ट्र मीडियाच्या एका नव्या आगळ्या वेगळ्या स्पर्धेची, नव्या आगळ्या वेगळ्या चॅनलचं आपण स्वागत करतोय. तर त्यासाठी आता आपण जास्त वेळ न गमवता यांची रांगोळी बघणार आहोत, पण याबद्दल आपण थोडंसं विचारूया की ही रांगोळी कुठली सादर करणार आहेत. तर ताई, आपण कुठली रांगोळी सादर करणार आहात आपल्यासमोर?
मी एक थेंबाची रांगोळी सादर करणार आहे, जी आपली साधी सरळ जी आम्ही रोज सकाळी अंगण झाडून सडा टाकून घालत असतो, ती अशी आम्ही थेंबाची साधी रांगोळी मी टाकणार.
चला तर मग आता जास्त वेळ न गमवता यांच्या रांगोळीची आपण आता बघूया रूपरेषा, आपण त्यांना किती प्रतिसाद देणार.
प्रेक्षक हो, स्पर्धेत उतरलेल्या आपल्यासोबतच्या ज्या स्पर्धक आहे यांच्याशी थोडीशी गप्पा चप्पा करूया ताई त्यांची रांगोळी काढताना. चला तर ताई, मला हे सांगा की तुमचा व्यवसाय?
व्यवसाय म्हणजे आमचा शेतीचा आहे. आम्ही शेतकरी आहोत. आम आम शेतामध्ये आम्ही काम करतो.
बरं, आणि तुमचे जे मुलं आहे, जे शाळा वगैरे शहर तिथनं दूर आहे म्हणता, तर मग शाळा वगैरे कसं जातात ते, कसं त्यांचं जाणं येणं आहे?
त्यांना सोडून देतात आमचे मालक आणि त्याला त्यांना घ्यायला पण जातात. इथून सोय नाही आहे ना बाई काही, म्हणजे जायला यायला वगैरे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सोडून देतो आणि आणतो.
लहान लहान मुलांनी तुमच्या, तुमच्या मुलींमध्ये पण ती पण हुशार असेलच, जसं आईवर जातेच मुलगी, त्याच्यानुसार मग त्याच्यानंतर तुम्ही जर तिला दूर पडलं तर तुम्ही त्याच्यानंतर काय प्र म्हणजे प्रयत्न कराल, तिला शिकवायचं नाही शिकवायचं, काय तुमचं हे?
नाही नाही, शिकवू ना आम्ही. शिक्षणासाठी तिला मागे पुढे करणार नाही. आम्ही त्यांची सोय लावू नेण्या आणण्याची, तिचे वडील नेऊन देतील किंवा मी त्यांना नेऊन नेण्याचा प्रयत्न करेन, पण आम्ही शिक्षण बंद करणार नाही. शहर इथून दूर असलं तरी शिक्षण दूर करणार नाही आम्ही त्यांच्यापासनं.
आणि मला हे सांगा की तुमच्या मुलीमध्ये जे काही असेल काही असेल सरकार बदला तुमचा काही मेसेज आहे काय?
आमचा हा मेसेज आहे की आमच्या या भागामध्ये त्यांनी रस्ते निर्माण करावे आणि रस्ते करून आम्हाला शहरापर्यंत जाण्याची सोय त्यांनी निर्माण करून द्यावी. आमच्या वस्तीमध्ये लाईटाची सोय नाही आहे, ते लाईटांची सोय त्यांनी करावी, पाण्याची सोय करावी. बस आम्हाला एवढाच मेसेज द्यायचा आहे की त्यांनी आमच्या स आमच्याकडे लक्ष द्यावे, गावातल्याही लोकांकडे लक्ष द्यावे, कारण गावातही लोकं राहतात. शहराकडेच नुसतं लक्ष देऊन त्यांना सोयी उपलब्ध करून देणं हे बरोबर नाही. त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावे. आम्ही शेती करतो, आम्हाला काय काय हवं काय काय नको याच्याकडे त्यांनी खूप लक्ष द्यायला पाहिजे, असं आम- माझं सरकारला सांगणं आहे. बस.
बरं, आम्ही जे चॅनल घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे तर त्याच्याबद्दल तुमचं काय तुम्ही म्हणू शकाल?
आम्हाला या चॅन या चॅनलमुळे आम्ही आज जगापुढे येणार आहोत, टी व्हीवर दिसणार आहोत, याचा आम्हाला खूप आनंद आहे की आज आमच्या या गावामध्ये, एवढ्या खेड्या गावामध्ये तुमच्यासारखे महाराष्ट्र मीडियाचे लोकं आले आणि आम्हाला आमचं म प्र कला प्रदर्शन करण्यास तुम्ही वाव दिला, याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद आहो या चॅनलबद्दल आणि आम्हाला खूप छान वाटलं तुम्ही आले त्याच्याबद्दल.
प्रेक्षक हो, जिंकणं आणि हरणं हे तर होत राहते, पण स्पर्धेच्या निमित्ताने आपली कलाकृती जगापुढे आणण्याची संधी महाराष्ट्र मीडियाने दिलेली आहे. असो, आपण ह्यांना रांगोळी काढण्यामध्ये व्यस्त करू, त्याच्यानंतर आपण थोडी गप्पा चप्पा नंतरही करू, त्यापर्यंत बघत राहा. प्रेक्षक हो, या भागातल्या या रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम आटोपात आलेला आहे. तर आपण बघू शकता यांची रांगोळी की यांनी काय रांगोळी काढलेली आहे. टिपक्यांची रांगोळी काढलेली आहे छोटीशी आणि सोजवळ, ती आपण बघू शकता.
प्रेक्षक हो, या भागातली ही रांगोळी इथेच संपलेली आहे आणि असंख्य मतांनी यांना विजयी करा हीच आमची मनोकामना.
नमस्कार, मी विहीरगाव इथे राहते. माझं नाव मनीषा बरबटे. माझी रांगोळी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर मला असंख्य बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
प्रेक्षकांनो, या भागातला हा कर- कार्यक्रम इथेच संपलेला आहे. बहुसंख्य मताने खाली दिलेल्या या कोड क्रमांकावर यांना बहुमताने विजयी करा आणि पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन स्पर्धकासोबत. तेव्हापर्यंत धन्यवाद. महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.